आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला म्हणत असतो की काहीतरी सरप्राईज आहे, काहीतरी सरप्राईज आहे, तर तसे सरप्राईज अजून 2-3 आहेत, पण त्यापैकी हे एक सरप्राईज असंच पकडून चला. तर आपण आलेलो आहे इकडे डी मार्टला शॉपिंग करण्यासाठी. कोमल आहे इथे. किती दिवसांनी आली आहे तू?
7-8 महिन्यांनी.
7-8 महिन्यानंतर आली. त्या दिवशी पण यायची इच्छा होती. हे बघा, भोगीच्या दिवशी काय चाललंय आमच्या इथे. काय परी असं टोपल्यात का बरं बसली तू?
बसायचं खायचे.
बसून खाताची टोपल्यात? तर परी तुम्हाला काही बोलतीये, परी बोल बरं. सकाळी तू काय म्हणत होती मला बड्डेचं तुझ्या, सांग बरं.
सायकल द्या.
अजून?
मग दे द्या.
अजून?
अजून मग
सायकल कोणती पाहिजे? सायकल कोणती पाहिजे?
ले कलरची.
रेड कलरची का? रेड कलरची सायकल, ड्रेस, अजून
अजून ले कलरची ड्रेस.
केक नाही पाहिजे का?
केक पाहिजे, केक पाहिजे, केक पाहिजे.
हे बघा, भोगीच्या दिवशी काय चाललंय आमच्या इथे. काय परी असं टोपल्यात का बरं बसली तू?
बसायचं खायचे.
बसून खाताची टोपल्यात? कोण शिकवलं तुला?
माझ्या मॅडम.
मॅडम शिकवलं असं? हा. आणि आज भोगीची भाजी बनवायची, त्यामुळे आईने काय केलेलं आहे, थोडे हे पण घेतलेले आहेत, बोरं घेतलेत. त्या बोराच्या मागात हात धुवून लागली पोरगी. खोकला जरा सुधर आहे ना. हा का ग हिरोईन,
नाही ना.
तुला यायचं का आमसोबत? यायचंय?
मला आता नाही तुमची.
काय आठवण येईल का माझी? कोणाची येईल? पप्पाची येईल की मम्मीची येईल?
तुमची मम्मीची बी.
पप्पाचीच का? बरं, पप्पाची आठवण येईल बाबा तिला. चल, तुला यायचं ना? चला
हे खायचे.
खा ना, घरी बसून खा, मग आम्ही जाऊन येतो. हा, सोबत यायचं म्हणते ती. तर तुम्ही विचाराल कुठं जाताय, तर काही नाही, थोडं सामान आणायचं आहे, त्यासाठी मी आज कोमलला घेऊन जातोय. बऱ्याच दिवसानंतर कोमल येते, जवळपास पिऊ झाल्यापासून ती आलीच नाही सोबत. पिऊ झाल्यापासून म्हणजे 7वा 8वा महिना जेव्हा चालू होता तेव्हापासून आलीच नाही. आणि सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे भोगी. भोगीची भाजी बनवत असतात तुम्हाला माहिती आहे, आणि तिळाच्या भाकरी असतात ज्या एकदम उत्तम लागतात खाण्यात. कोणाकोणाला आवडतात सांगा. मला जास्त नाही आवडत, पण केली तर नाही पण नाही म्हणत.
मला आवडतो.
तुला आवडती का? काय आवडत तुला?
भाजी आवडती का? म्हणजे मी काहीही बोलत असलो ना तर ते लगेच संदर्भ लावून घ्यायचा स्वतःसोबत आणि स्वतः बोलायचं. आजकाल तर बाबा तुम्हाला सांगतो, एक छोटा व्हिडिओ शेअर करतो मी. आजकाल तर स्वतः व्हिडिओ पण बनवणं चाललंय. काय काय बोलणं चाललंय ते तुम्हाला दाखवतो. बस बस, एवढं नाही, एवढं नाही, बस बस. तर चला मी कोमलला आवाज देतो आणि आपण लागलीच निघूया, कारण की पिऊ जशी झोपण तशी एक दीड दोन एक घंटे झोपती पिऊ, तर 2 घंट्यात आपल्याला परत वापस यावं लागणार आहे. तर चला माझ्यासोबत आता आपण जाऊया, जरा खरेदी करूया आणि लागलीच वापस येऊया. ओके, तर आपण आलेलो आहे इकडे डी मार्टला शॉपिंग करण्यासाठी. कोमल आहे इथे. किती दिवसांनी आली आहे तू?
7-8 महिन्यांनी.
7-8 महिन्यानंतर आली. त्या दिवशी पण यायची इच्छा होती, पण त्या दिवशी काही जमलं नाही तिला यायला, कारण की त्या दिवशी पिऊ रडत होती. आणि आता पिऊ शांत आहे तोपर्यंत पटकन दिवशी आम्ही काहीतरी शॉपिंग करू थोडं आणि आतमध्ये जाऊन थोडंफार साहित्य घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके, चला. ऑलमोस्ट आम्ही सामान घेतलेलं आहे आणि जायचं आहे घरी, पण अजून काही फोन नाही आला पिऊचा. पिऊ उठली असेल, तुला वाटते उठली असेल?
नाही, जागी असेल ती, पण शांत बसली असेल.
जागी असेल पण शांत बसलेली असेल, मलाही असं वाटतंय. आणि परी तिकडे जे मामासोबत गेलेली आहे हे आणायला, पॉपकॉर्न आणायला, कारण की सुदर्शन इकडे आलेला आहे. तो आलाय कारण की त्याच्या घरचा रस्ता जो आहे तो इथूनच जातो, त्यामुळे तो इकडून इकडेच आला. आणि परीला आता ती पॉपकॉर्न वगैरे घ्यायचे त्या पद्धतीनं ते आणायला गेलेले. चल ना, बघायला लागली माझ्याकडे
<laughs> ते तयार होऊ राहिले ना हो.
आता पटकन दिवशी. हां, आता जायचं घरी, घरून परत दुकानामध्ये. आता जेवायचं अजून काही मेळ नाही आहे, काय विषय नाही जेवायचं.
काय तुम्हाला काय
तुम्हाला काय पाहिजे म्हणते आता, काय सांगू हिला. चला मी काय करतो आता, आधी घरी जातो आणि मग भेटतो. तरी कोमलची एक वस्तू नाही भेटली तर काय नाही भेटली का?
कराळे.
कराळ, कराळ नाही भेटले. कराळे नसते, कराळ, कराळे आडनाव असतं कोमल.
मला माहिती.
मग कराळ, हां, कराळ म्हणजे ते चटणीचे आणि कराळे म्हणजे माणसं.
कराळे आडनाव असतं.
माणसं चटणी होत असती का?
करतात आजकाल.
तर असा काही विषय आहे. आणि तुम्ही विचाराल काल का व्हिडिओ आला नाही, तर काल मी शूट केलाच नाही, कारण की कोमलची तब्येत परत खराब झाली होती. तिला परत दवाखान्यात नेलं, परत इंजेक्शन देऊन आणलं. आणि त्या हिशोबानं मग घरामध्ये वातावरण तसं नसलं तर मी स्वतः व्हिडिओ शूट करत नसतो. ज्या दिवशी विषय असेल त्या दिवशी मी व्हिडिओ शूट करून टाकत असतो. म्हणून मी काल व्हिडिओ टाकला नाही, नाहीतर कालचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटला असता. कारण की मॅडमने काय केलं की एक टाईमचा जो डोस आहे तो मिस केला होता, गोळ्याच घेतला नाही एका टायमाच्या, म्हणून तो ताप परत आला. आणि पिऊ देखील जरा गरम झाली. पिऊला दिलं औषध, मग पिऊला औषध सहन नाही झालं, पिऊनं उलटी केली.
हो.
ठीक आहे, चालूच राहत आहे.
ते
कधी येते ते?
मी घ्यायलाच लावलं का?
हा मग त्यामुळं म्हटलं चला थोडा आज व्हिडिओ घेऊ शॉपिंगचा. आणि काय काय घेतला तर हे काही दाखवत नाही, कारण की प्रत्येकच जण शॉपिंग करत असतात आणि तुम्ही म्हणताय तूच काय नवाई शॉपिंग करतोय, त्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवणार नाही मी काय काय घेतलंय काय काय नाही. पण परीनं काय घेतलं हे नक्की दाखवणार तुम्हाला. परी दाखव तू काय घेतलं.
काय घेतलं?
कोणी दिलं घेऊन? Thank you म्हणत नाही मग मामाला? Thank you, thank you.
Welcome.
चल बस गाडीवर. चला आता मामाची स्कूटी पण आम्ही घेतली घरी जायसाठी, कारण की त्यावर सामान बसतं म्हणून. चला मी तुम्हाला घरी जातो आणि मग भेटतो. तर नेमकेच आलेले दुकानात तुम्ही विचाराल की काय विषय आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करतोय. तर तुमच्या सगळ्यांसाठी म्हणा किंवा माझ्याही लाईफमधला म्हणा सगळ्यात मोठा एक क्षण येतोय, तो रविवारच्या दिवशी तुम्हाला माहीत पडेल. म्हणजे येणारा जो संडे आहे त्या दिवशी माहिती पडणार आहे काय आहे काय नाही, ते तुम्ही तोपर्यंत गेस करू शकता. आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला म्हणत असतो की काहीतरी सरप्राईज आहे, काहीतरी सरप्राईज आहे, तर तसे सरप्राईज अजून 2-3 आहेत, पण त्यापैकी हे एक सरप्राईज असंच पकडून चला. बऱ्याच लोकांना बरोबर गेस पण करतील, तर त्यांच्या कमेंट्सला मी रिप्लाय पण करेल. आणि जसं की आपण लास्ट टाइम बोललो होतो टॉपच्या कमेंट्स, तर ते कुठं दिसतं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, टॉप कमेंटर्स जे आहेत ना ते दिसतात, तुम्हाला मी दाखवतो आपले टॉप कमेंटर्स कोणी. म्हणजे तुम्ही वाईट कमेंट करा किंवा चांगली कमेंट करा तरी मला ते टॉपलाच दिसणार, आणि तुम्ही आतापर्यंत किती कमेंट केलेले ते देखील दिसणार, म्हणून ठीक आहे. हे बघा, आपण हे YT स्टुडिओच्या डॅशबोर्डला गेलेलो आहे. हे बघा, याच्यामध्ये 28 दिवसामध्ये 7700 कमेंट्स आलेले आहेत. तुम्हाला आता मिरर टाईपमध्ये दिसत असेल तर इथं आपण जरा स्क्रोल करू खाली, इथं एक ऑप्शन येत आहे बघा, कम्युनिटी स्पॉटलाईट. याला जसं मी क्लिक करेल तिथं मला हे 4-5 नावं दिसतील. हे बघा, 5च दिसत आहे. तर मला इथं नाही का बाकीचे 50 नावं पाहिजेत. त्याच्यामध्ये नाव कोणाकोणाचे ते दामिनी लाईफ स्टाईल्स एक येत आहे, नूतन सोनवणे येत आहे, शेखर कांबळे पण येतं, त्यांना 20 कमेंट केलेले आहे. म्हणजे दामिनीने 4 केले आतापर्यंत, म्हणून टॉपला आलेली, काय माहीत काय रिझन आहे. तर नूतन सोनवणे 100+ कमेंट दाखवत आहे, शेखर कांबळे 20 कमेंट्स, त्यानंतर सुनीता शेळके येत आहे, ते पण 100+ कमेंट, आणि जया निमगाडे त्यांना 8 कमेंट केलेले आहे. आणि त्यांना क्लिक केल्यानंतर त्यांच्या सगळ्या कमेंटसुद्धा इथं आपल्याला दिसणार आहे. तर असे काही मला हे 5च लोक दिसत आहे, तर इथं मला 50 लोक पाहिजेत ज्यांना आपण जे गिफ्ट्स देणार आहोत. आणि गिफ्ट्स काय देणार ते देखील तुम्हाला कळणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये. म्हणून मी काय करणार आहे, माझ्या लॅपटॉपवरून पण मी चेक करून बघतो. आज मी ते काम पूर्ण करणार आहे. आणि जसे 50 लोक आज ज्या 5 लोकांची नावं घेतलेले त्याचे काही व्हिडिओ बघत असतील तर त्यांना मला कमेंट्स करा, कारण की नूतन सोनवणे झालं किंवा माधुरी कुलकर्णी झालं, हे जे लोक आहेत यांचे नाव मला का बरं लक्षात येते, कारण की हे प्रत्येक व्हिडिओला कमेंट्स करतात. तर तुम्ही देखील प्रत्येक व्हिडिओला कमेंट नसेल करत तर कमेंट करत चला. तुमच्या काय भावना आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडतो नाही आवडतो तो देखील शेअर करत चला, जेणेकरून मलाही कळेल की बाबा आपले व्ह्युअर्स आहेत आणि तुमच्यासाठी माझं काहीतरी एक कर्तव्य बनतं, म्हणून मी एक छोटं छोटंसं गिफ्ट देणार आहे. ते पण 1 मिलियन झालते, ते त्यावेळेसच द्यायचं होतं, पण म्हटलं ठीक आहे देऊ. तर त्या हिशोबाने आता मी द्यायचा विचार केलेला आहेच. तर तुम्ही कमेंट्स करत चला, जेणेकरून येणाऱ्या दिवसामध्ये तुमचं नाव जे आहे टॉप कमेंटर्समध्ये येईल आणि मी तुम्हाला काहीतरी गिफ्ट देईन किंवा आपण एकमेकाला कनेक्टेड राहू. ओके, तर चला तुम्हाला आता काम काय करायचं आहे, सरप्राईज काय येणार रविवारी ते तुम्हाला ओळखायचं आहे सगळ्यांना. आणि मी देखील सध्या मला असं आतून कसं तरी होतं आहे की एखाद्या वेळेस व्हिडिओ निघून पण जाईल माझ्याकडून काय सरप्राईज आहे तर, पण मी तिची पूर्ण काळजी घेणार की तुम्हाला 21 तारखेलाच माहीत पडावं, त्यासाठी सरप्राईज सध्या सांगणार नाही आहे. आणि छान तुम्हाला खूप आवडेल ते आणि मलाही आतुरता लागलेली आहे, मलाही खूप आवड आहे त्या गोष्टीची, तर त्या पद्धतीने सांगतोय. आता कोमल घरी आहे आणि हे सांगायचं आहे की बाबा परी पिऊ नाही उठली, पिऊ 2 घंटे झोपली आज. तर ते सकाळी जे औषध वगैरे जास्त झालं त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, उलट्या वगैरे केल्या, पण नंतर शांत झाली. आता कळन ती उठल्यानंतर, कारण की आज औषधाचा डोस जास्त झाल्यामुळे जरा त्रास होत असेल, पण ठीक आहे, सध्या ॲडजस्टेबल आहे. ओके, तर आता मी काय करतो, व्हिडिओचं एंडिंग करतो आणि भेटतो मग तुम्हाला. आणि गिफ्ट्समध्ये तुम्हाला काय हवे, म्हणजे आता कोणाचेही नाव येऊ द्या, तसं काही नाही, आपली 1 मिलियनची फॅमिली आहे, कोणाचेही नाव येऊ द्या, कोणीही नाराज होऊ नका त्या गोष्टीसाठी. गिफ्ट्समध्ये काय आपण करता येईल ते देखील सजेस्ट करत चला. मला कळायला पाहिजे की तुमच्यापर्यंत व्हिडिओ जातोय, तुम्ही मला कळवताय काय विषय आहे काय नाही. ओके, तर ते सांगत चला. राहिला प्रश्न दुकानाचा, तर दुकानामध्ये आता नवीन स्टॉक येणार आहे आणि त्याचे पण व्हिडिओज वगैरे बनवायचे आहे. दुकानात सुदर्शन मी असतो आणि आमच्याकडे जो कामाला कृष्णा होता तो देखील सोडून गेलेला आहे, आता त्यांनी दुसरं काम बघितलेलं आहे आणि आजच तो भेटला डी मार्टमध्ये तिकडे. पण ठीक आहे, प्रत्येकाला आहे आणि कोणालाही काम स्विच करायला आवडतं त्या हिशोबाने. आता नवीन मुलाची गरज आहे, पण बघू आता भेटला तर चांगलीच गोष्ट, नाही भेटला तर काहीतरी ॲडजस्ट करू. ओके, चला, तर तोपर्यंत तुम्ही आता ते गेस करा, कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला भेटतो नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.